तर भावांनो, आंदोलनाला मुंबईला जाताना तयारी कशी करायची लक्ष देऊन ऐका. आपला एक आणि एक शब्द मोलाचा असतो. ऐका मर्दांनो, आता महाराष्ट्रभर वातावरण पेटलंय. मुंबईमध्ये गावागावामध्ये वाड्या वस्त्यामध्ये चावडी बैठका झाल्या, अनेकांनी गाड्याच्या तयाऱ्या झाल्या, सगळ्यांनी किराणा वगैरे सगळं पीठ मीठ दळून सगळ्या गोष्टी तयार करून ठेवल्यात. ते लोक सज्ज आहेत. सगळीकडून एकदम चांगल्या अपडेट्स येत आहे. अंतरवलीतून मुंबईला जायचं आहे. या पट्ट्यातले लोक ज्यांना शक्य आहे त्यांनी सगळ्यांनीच अंतरवलीतून यावं. सव्वीसच्या रात्रीची जेवणाची मुक्कामाची सगळी व्यवस्था अंतरवलीत केलेली आहे. घरून निघताना पहिलेच आपल्या गाड्यांच्या डिझेल पेट्रोलच्या टाक्या सगळ्या फुल करून घ्या. आता आपण मुंबईच्या लढाईला निघतोय. आता मुंबईकडे जायचं म्हटलं तर काय सहलीला, पिकनिकला, शौकानं, कोणाच्या साखरपुड्याला की लग्नाला नाही चाललो. हा आपल्या हक्काचा लढा आहे, आरपारचा लढा आहे. सरकारला वाटतं की आम्ही दोन दिवसात दमून परत जाऊ, पण आपण म्हटलं तर भाकरी खाऊ, पावसात भिजू, जमिनीवर झोपू, पण न्यायाशिवाय परतायचं नाही भाऊ. मग जर प्रवासात भूक लागली, पाऊस आला, झोपायला जागा नाही मिळाली तर त्या सरकारला शिव्या देऊन काय फायदा होणार आहे का? त्याच्यामुळे काय होणार आहे का? सगळी तयारी आपली आपल्यालाच करायची आहे. हा, प्लॅनिंग निब्बर असली पाहिजे, म्हणजे लोचाच नाही. सगळं सांगतो, पुरा व्हिडिओ पहा. आपलं काम म्हणजे चुकतच नाही. हा, तसं तुम्ही लय पोचलेले आहेतच, पण धांदलीत काही विसरू नये म्हणून सांगतो, ऐका. हा, मुक्कामी राहायसाठी चादरी, दरी, ब्लँकेट नंबर एक. जमिनीवर झोपायचं का फाईव्ह स्टार हॉटेल मिळणार नाही. हा हा बारकी ताडपत्री घ्यायची दहा बाय दहाची, पावसात तंबू म्हणून कामी देते आणि उन्हात सावली म्हणून. रेनकोट, छत्री घ्या. मुंबईचा पाऊस असा येतो की भयंकर, एकदम घरचं सासर झाल्यावानी. <laughs> चप्पल, शूज मजबूत ठेवा. आपल्याला काय रस्त्यात काटे खडे दलदल नाही, पण चालून चालून पाय दुखले तरी चप्पल तुटली नाही पाहिजे. नसता पार्टीवाले लेदरचे बुटं घालू नका, चालायला लागणार आहे आपल्याला. चार दोन टी शर्ट आणि बरमोडेच घ्या, सोपं जाते, मोकळं चाकळं पिळून घालायला. हा, तर किमान दोन दिवसाचं खायचं अन्न, भाकरी दशम्या कोरडी ठेवायची, टिकते. सुके पोहे घ्या, चिवडा घ्या, भाजलेले शेंगदाणे घ्या, म्हणजे खिशात टाकलं की चालू आपलं करून करून. थालीपीठ भाजून घ्या. थालीपीठ म्हणजे तर आपल्या मराठ्यांचं प्रोटीन, गावठी प्रोटीन. ठेचा, चटणी, लोणचं. अरे भाकरीशिवाय ठेचा म्हणजे लग्नात डीजे वाजायला पण नाचायलाच कोण नाही. गूळ, शेंगदाणे, तिळगुळाचे लाडू लढायला एनर्जी देणार आहे आपलं ओरिजिनल गावठी प्रोटीन. बिस्किटचे पुडे घ्या, ब्रेड घ्या, सुका मेवा घ्या, ओ आर एस घ्या, ग्लुकोज घ्या. दमलात की लगेच एक घोट मारायचा ओ आर एसचा. भाऊ फक्त ते चिप्स आणि कोल्ड्रिंक घेऊ नका, ती मुंबईतल्या लोकांचं खायचं आहे. आपल्याला आपला भाकरी ठेचा ह्याचंच बळ पुरेसं आहे. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण पहा. हा, रस्त्यात स्वयंपाक करायचा असेल तर आपण शेतकरी आहोत, आपल्या हाताची किमया आपल्याला चांगलीच माहीत आहे, आहे की नाही? पोटाशिवाय आंदोलन नाही, उपाशी पोटी होत नाही. काय काय लागल? गॅस घ्या, सिलेंडर घ्या, स्टोव घ्या, नाहीतर लाकडं शोधत बसायचं काम नको. मोठं पातेलं घ्या, तवा घ्या, पळी घ्या, डोने घ्या, पत्रवाळ्या घ्या, बादल्या घ्या, पाणी भरायला कॅन घ्या. आणि हो, फडणवीस नाही, चाकू लागते भाजी चिरायला. मेनू असा ठेवा की सकाळी पोहे, उपमा, चहा, दुपारी भात, आमटी, डाळ भाजी, भाकरी.
रात्री निबर खिचडी, जमत असेल तर त्यात पोटरी घाला, नसता आलू, म्हणजे आंदोलनासाठी स्पेशल डिश एकदम पटकन तयार होते, पोटभर होते आणि ओरडायला ताकद येते. आयते आयटम सोबत घ्या, कांदा, टमाटे, चटणीची पूड, मसाल्याची पूड, लोणचं, पापड. हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं आरोग्य आणि आपली सुरक्षितता. पट्ट्या घ्या, बँडेजच्या, औषध घ्या, ओ आर एस घ्या, मास्क घ्या, सॅनिटायझर घ्या, पट्ट्या घ्या, डेटॉल घ्या, पेन किलरच्या गोळ्या घ्या, पॅरासिटामॉल घ्या, ऑल आउट घ्या, मच्छराची कॉईल घ्या, मच्छरदानी घ्या. मच्छरदानी घ्याच, कारण मुंबईचे मच्छर म्हणजे मोठमोठे नेतेच हात, कोणाला सोडत नाही. रात्रीचे मच्छर येते आंदोलन मोडायला. पॉवर बँक घ्या, कारण फोटो व्हिडिओ नाही टाकला तर गावकऱ्यांना कसं कळणार की आपण मुंबईत आहोत. माचीस घ्या, लायटर घ्या, मेणबत्त्या घ्या, टॉर्च घ्या, बॅटरी घ्या, तिरंगा झेंडा घ्या, भगवे झेंडे घ्या, आंदोलनाची बॅनर घ्या, नोटबुक घ्या, एक पेन पण सोबत ठेवा, माहिती लिहून ठेवायला कधी कामी पडते. आपला आधार कार्ड सोबत ठेवा, कधी गरज पडलीच तर सोबत असायला पाहिजे. थोडक्यात सांगायचं म्हणजे मुक्काम म्हणजे काय पिकनिक नाही, म्हणून जेवण, पाणी, झोप याचं सगळं नियोजन बघा. दोन दिवसाचं अन्न सोबत असलं ना की कोणाच्या दारात हात पसरायला जागा लागत नाही. जथ्था जर मोठा असेल ना तर सामूहिक स्वयंपाक सगळ्यात मस्त. ह्या भंडारा करायचा, पंक्ती बसवायचा नंबर एक. स्वच्छता, आरोग्य, एकजूट हे आंदोलनाचं खरं शस्त्र आहे. शिस्तीत जाऊया, स्वच्छतेची काळजी घेऊया, प्रवासात वादावाद टाळायचे. कोणत्या वाहनांना ओव्हरटेक करू नका, रस्त्यात कुठेही मधाच गाड्या लावून इकडे तिकडे जाऊ नका, त्यांनी मागच्या गाड्यांना अडचण होऊ शकते, असं करू नका. कारण आपण अडवलेला रस्ता म्हणजे आपल्याच बांधवांना अडवतोय आपण, ह्याची काळजी घ्या. अंतर पडू देऊ नका, सगळ्या गाड्या शिस्तीत नियमानं चालू द्या, सगळा ताफा नियमानं सोबतच चालला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अफवावर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहिती आल्याशिवाय कोणीही काहीही वक्तव्य करू नका, कोणीही काहीही ऍक्शन घ्यायची नाही. सुरुवातीपासून आपलं आंदोलन हे शांततेच्या मार्गाचं आहे, त्यामुळं धिंगाणा घालून ते मोडू नका. सरकारची तीच इच्छा असते, आहे की नाही? हां, म्हणून चतुराईनं वागा, हालचालीवर बारीक लक्ष ठेवून राहा. चोरं असतील, लफंडर लोक असतील, आगाऊ पोट्टे असतील, ते आगाऊपणा करणाऱ्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. कायदा पाळा, डाग लागला नाही पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. आलं ना लक्षात? हा, तर रस्त्यात आपल्याला समाज जाताना येताना तिथं काहीच कमी पडू देणार नाही, पण तरीही हे सगळं सामान सोबत असू द्या आणि जास्त लोड घेऊ नका.
Wow.
आम्ही हाव ना सोबतच, दमच घेत नाही, नेमकं काय चालू आहे टाकतच राहतो. सबस्क्राईब करून ठेवा, ही माहिती सगळ्या गावागावात पाठवा. मी माहिती पुरवायला थांबत नाही, तुम्ही शेअर करायला थांबू नका, आहे की नाही? जर तसं जमत नसेल ना तर तुमचा मोबाईल आणि तुम्ही जर समाजाच्या कामी येत नसाल तर द्या फेकून तिकडे समुद्रात. माझ्या माता माऊल्या जर हा व्हिडिओ पाहत असतील तर माय लय भाग्यानं असला मर्द मावळा भेटलाय तुम्हाला. असा निबर कुकू लावून पाठवा ना की गडी जिंकूनच आला पाहिजे. सरकार काय बी करू दे, आपण सज्ज आहोत. सरकार तुमच्याकडे सत्ता आहे, पण आमच्याकडे भाकरी आहे, ताकद आहे आणि न्यायासाठी पेटलेला छातीतला अंगार आहे. म्हणून सांगतो, हक्काशिवाय मराठा समाज परतणार नाही. हा, ओबीसीतूनच घेणार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.